शेतकरी बंधूंनो, राम राम. मी शिवाजी सदाशिवराव चौतमाल, राहणार चापना, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. मी आज वसमत तालुक्यात हळदीचे कुकर बघण्यासाठी आलेलो आहोत. तर पारंपरिक कुकरला मनुष्यबळ फार मोठ्या प्रमाणात लागते आणि काहीतरी त्याच्यात दुरुस्ती म्हणून सदरील मालकांनी हे ट्रॉलीवरचे कुकर आणलेले आहे. तर तुम्ही बघू शकता, अगदी बोरिंग मशीनप्रमाणे हे कुकर सव्वा ब्रासची ट्रॉली भरून हळद शिजवत आहे. पाहू शकता, अशी स्टीम या पाईपाद्वारे या ट्रॉलीमध्ये सोडण्यात येते आणि अर्ध्या तासात ट्रॉली पूर्ण शिजवून चांगल्या पद्धतीने हळद शिजवल्या जाते. असे दोन पाईप लावून सदरील ट्रॉली शिजवल्या जाते.
आली आली.
आता सदरील ट्रॉली शिजलेली आहे, पूर्णतः हळद शिजवलेली आहे. पहा, तुम्ही पाहू शकता.
माझी दिमाग काम करीना एक.
काजू बनू का ते बदाम कुठे गेला चारोळी ते खायला लागते किलो किलो पावसाळ्यात.
एवढीच बेजारी आहे बाई.
हां हां हां.
दुसरी काय नाही. नाही नाही ना, आम्ही बगल पाहणे तिथं नटक कसली.
काय हवा चालू बाबा.
पोरी जाऊन बघा, पोरी घ्या बरं. कोणाला चालला धरू नका.
नाही नाही. थांब, पळ.
बेडी आण रे.
जाऊ दे. आरामात जाऊ दे, आरामात.
जरा येऊन बघा बघा.
येऊन येऊन.
आता ते नेटवर दचका द्यायना, नाही तर लय राहत नाहीत खुंब बघा त्याच्यात बी.
बरोबर, बरोबर. हां.
ते आपण आणले ना हत्यार आहे त्याला तसं करून.
हां, हां, हां.
हे काय झालंय, मसार असल्यामुळं टायरानं थोडं दबायलंय, त्याच्या नेट सरकायली.
बरोबर आहे. हं, हं.
टालीचा टाइम लावा बघा तुम्ही आता किती मिनिटात टाली येते.
हां.
वाप हे झालती ना आता तिला.